पूर्ण पत्ता सांगा भास्कर बरगाव तालुका जिल्हा जिल्हा चंद्रपूर ओके ठीक आहे तहसील चिन्ह बर आपल्याला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता ते सांगा हे मांडी मध्ये नसे चालता येत नाही अच्छा इथून तिथपर्यंत गेलं का बसा लागेल हे औषध घेतल्यामुळे माझं बरं आहे बरं तुम्हाला चालायला त्रास होत होता में नसा लागत होत्या थोडं चाललंय की तुम्हाला खाली बसावं लागत होत जास्तीत जास्त किती फूट चालू शकत होता तुम्ही एका टायमाला माझ्या घरापर्यंत अच्छा उभं राहणार पंधरा वीस फूट चालले की तुम्हाला दमायला यायचं हा हे नसा ओके हा हा अच्छा प्रॉब्लेम आहे समजा नसायचा बरं मग त्याच्यानंतर कंबर पण अच्छा कमरेचा पण प्रॉब्लेम होता बसून कपडे धुत होते बर सगळेच काम बसून उभी पण राहते बर मग तुम्ही बाहेर पण काही ट्रीटमेंट केले असतील ना आजारावर समजा घेतली ना औषध वगैरे डॉक्टर गेली होती मी औषध घेतली ओके काहीच फायदा पण त्याच्यात काही तुम्हाला फरक पडला नाही बर किती वर्षापासूनचा प्रॉब्लेम आहे तुमचा बर आणि मग तुम्हाला हे घेतलेलं आहे याची माहिती तुम्हाला कोणी दिली कोण कोणतं मेडिसिन दिला सर यांना जॉईंट केअर दिलं हे जॉईंट केअर आर्थ ज्यूस आहे हा हातात घ्या त्याला खालच्या बॉटलला हा हे आपलं कॅलरी आहे आणि ते बाडा हातात जे ते इमोरीजुरीज हे तीन प्रकारचं दिला आपण आहे ना बरं हे घेतल्यापासून तुम्हाला काय आराम मिळाला तो सांगा रिझल्ट बरं आता काय कंडिशन आहे सध्या ठीक आहे सगळं चालता येते तुम्हाला बाजारात पण जातात आता बाजार किती दूर म्हणजे घरापासून किती दूर पाचशे मीटर समजा अर्धा किलोमीटर ओके आणि आता ते काही दुखणं आहे तुमचं समजा ते बंद झालेलं आहे अच्छा पट्टा लावत होते पट्टा नाही कमरेला अगोदर तुम्हाला बेल्ट लावा लागत होता पण मान पण सुजाची माझी बर जीत झाली होती मानाची अच्छा मानेला पण पट्टा लावत होती बर आता पन, पन होती। तो पण नाही लावायची गरज नाही बरं आणि अजून तुम्ही काय बोलले ना जेवणाचा विषय जेवण भूक म्हणजे मी जर कोणती जर गोडी खाल्ली अशी नाही तर आता हा हा तर मला भूक लागायची बरं नाही तर मी जेवणच नव्हती हा किती खराब झाली आता मी हे औषध पेते तेव्हापासून जेवण बी करते अच्छा बरं म्हणजे हे औषधी लागते झोप पण चांगली शांत येते तुम्हाला झोपही नाहीये बरं बरं भाऊ शिवा द्यायचे किती वाजता किती वाजता काम करते अच्छा अच्छा पण मग तुम्हाला आता रिझल्ट आलेला आहे तर तुम्ही समाधानी वापरून पूर्ण हो तुम्ही आनंदी तुम्ही आनंदी आहे माझे घर वालेले पाहिजे मी पुष्कळ द्या पुष्कळ लोकांना सांगते मी हे औषध घेतो हे औषध घ्या सगळ्या किती दिवस झाले तुम्हाला औषध चालू करून दीड महिना अठ्ठावीस तारखेला दोन महिने होते ओके आणि किती दिवसानंतर रिझल्ट तुम्हाला चालू झाला रिझल्ट चालू झाला ओके ओके तुम्ही समाधानी पूर्णपणे शंभर टक्के ओके चला जय धनवंत्री